नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर प्रेम मालिकेमध्ये नवीन वळण पाहायला मिळत आहे. जीवाने स्वतःच्या छातीवरचा टॅटू जाळून टाकल्यामुळे काव्याचा खूपच धडधड भरलेली आहे. काव्याला खूपच हादरलेली दाखवलेली आहे. काव्याने स्वतः खोलीमध्ये कोंडून घेतलेलं असतं आणि ती म्हणत असते, जीवा माझ्यापासून लांब चाललेला आहे. जीवा जर माझ्यापासून लांब गेला तर मी काय करू, कसं जगू, मलाच कळत नाही. काय झालं तर जीवा माझ्यापासून लांब आता जाणं हे चांगलं नाही आणि कामाचं नाही, पण त्यासाठी मी काय करू? ती स्वतःला खूपच टोचत असते आणि तेवढ्यातच पार्थ काव्याला बेडरूममध्ये येतो आणि तो दरवाजावरती जोरजोरात ठोठवत असतो. तेव्हा काव्याला तो म्हणत असतो, काव्या तुम्ही स्वतःला दोष देऊ नका, जे काही झालं ते झालं. आणि आता नंदिनी खूपच चिडलेल्या होत्या म्हणून त्या तुमच्यावरती रागवल्या, पण प्लीज तुम्ही स्वतःला शांत करा. तेव्हा काव्या स्वतःशीच बोलते, नाही मी सगळं हे ताईसाठी करत होते, पण ताई तर माझ्यावरती रागवली, तिचा तर माझाच राग आलेला आहे आणि ताई तर मला समजूनच घ्यायला तयार नाही. ताईला असं वाटतं की मी चुकीची आहे, पण ताईने जर का मला समजून घेतलं असतं तर काय झालं असतं? मी कशी चुकीची आहे? मी तर ताईसोबत आणि ताईसमोर सत्य आणण्याचा प्रयत्न करत होते ना. तेवढ्यातच तिथे नंदिनी आलेली असते आणि नंदिनी बाहेरून मोठ्याने बोलते, सत्य आणि मुळात सत्य सांगण्याचं तू का प्रयत्न करत होतीस? आणि कुणाच्याही पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करायचं नाही. काव्या, एवढी साधी गोष्ट तुला कळत नाही का? तू माझ्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर का करत होतीस? काव्या, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. काव्या, तुझं हे वागणं मला अजिबात आवडलेलं नाही. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई प्लीज, तुला माझ्या वागण्याचा त्रास होतोय, पण इथे माझ्यावरती काय परिस्थिती आलेली आहे तुला तर त्याचं गांभीर्यसुद्धा नाही. ताई, मी तर माझ्या आयुष्यात सगळं काही गमावून चुकलेली आहे आणि तुला कळतंय का, त्याला जबाबदार फक्त आणि फक्त तू आहेस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या तू काय बोलतेस कळतंय का तुला? जरा विचार करून बोलत जा ना. जर मुळात मला तुझ्या आणि वागण्याचा अर्थच समजत नाही. मी काय तुझ्या आयुष्यात वादळ आणलंय मला सांग, आणि मला सांग तरी जरा सांगशील का बरं होईल. माझ्यापासून सत्य लपवून काय मिळणार आहे तुला? तेव्हा लगेच काव्या बोलते, नाही सांगायचं आहे मला कुणाला, सगळं काही माझ्या हातातून निसटून जात आहे आणि आता तर मला काय करावं तेच कळत नाही. पण ताई, मी सहजासहजी हार मानणार नाही. तेव्हा मात्र नंदिनी पार्थला बोलते, ही मुलगी काही डोक्यावर पडले का, की ही मुलगी कशी वागते आणि काय नाही हिला समजतच नाही का मुळामध्ये, का ही मुद्दाम करते?
ह्या मुलीचं वागणंच मला पटत नाही आणि ही मुलगी असं कसं काय वागू शकते तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच पार्थ बोलतो की नंदिनी तुम्ही तरी शांत व्हा. अहो त्या चिडलेले आहेत, त्या चिडताना काय बोलताय आणि काय नाही याचं त्यांना गांभीर्य नाही, पण तुम्ही तर मोठे आहात ना नंदिनी, तुम्ही शांत राहा. आणि त्यावेळेला नंदिनी बोलते, पार्थ मी शांतच आहे, पण काव्याचं वागणं खरंच खूप चुकीचं होतं आणि एवढं चुकीचं होत चाललं होतं की मला कळतच नाही की ती ही असं का वागत आहे, तर असलं का वागेल ती. आणि असं झालं तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नाही समजत ना मग विषय संपवा ना, कशाला उगाच विषय वाढवताय. हे बघा नंदिनी तुम्ही शांत व्हा, उगाच तुम्ही त्रास करून घेऊ नका. तेव्हा नंदिनी बोलते, त्रास करून आणि मी या तुमच्याला आणि तुम्हाला असं का वाटतं की मी मिस करून घेते, आणि पार्थ तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल मला, आणि खरंच ह्या गोष्टीचा त्रास होतोय. पार्थ म्हणतो काय करू मी? तेव्हा लगेच पार्थ बोलतो की काय करू नका, शांत राहा आणि थोडा वेळ जाऊ देत. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की रात्रीच्या जेवणाची वेळ होते आणि जीवाला नंदिनी स्वतःच्या हाताने जेवण भरवत असते. त्याच वेळेला तिथे पार्थ आलेला असतो आणि पार्थ जीवाला बोलतो, जीवा हा काय वेडेपणा आहे तुझा? अरे जीवा कोणी असं वागतं का? तू का जडत लाकूड स्वतःला छातीवर का ठेवलंस? जीवा असं कोणी वागतं का? जीवा मुळात हाच प्रश्न माझ्यासमोर उभा राहिला आहे आणि मला काय करावं तेच कळत नाही. प्लीज जीवा प्लीज काही ते खरं खरं बोल. आणि तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, काही नाही दादा, तू मला नको ते प्रश्न विचारू नकोस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा तुम्ही शांत व्हा आणि तुम्ही नका त्यांच्यावरती आवाज चढवू, मी तुम्हाला सांगेन. नंतर त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, जीवा आणि काव्या खरं सांगायचं तर विरुद्ध टोक आहे, पण यांचं वागणं मात्र पूर्णपणे एक आहे. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, दादा तुझ्या बायकोसोबत माझं कंपॅरिझन करू नकोस. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, जीवा काय बोलतोयस तू काव्यासोबत आणि तुझं कंपॅरिझन? अरे मी का करेल? माझं फक्त एवढंच म्हणणं होतं की तुम्ही दोघं एकसारखे आहात. तेव्हा लगेच जेव्हा गाई बोलणार आणि तेवढ्यातच नंदिनी बोलते, बस झालं आता, शांत व्हा तुम्ही आणि या जाऊ देत ना सगळं, तुम्ही कशाला उगाच इथे तो विषय काढताय. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नंदिनी अहो सकाळपासून काव्याने स्वतःला खोलीमध्ये कोंडून ठेवलंय, तर काही झालं तरीसुद्धा काव्या बाहेर येतच नाही आहे, काय करावं तेच कळत नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काय काव्या बाहेर आलीच नाही का? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नाही ना. तेव्हा मात्र जीवाचा जीव कासावीस होतो. तेव्हा मात्र नंदिनी बोलते की अशी काही मूर्ख मुलगी आहे काही, कशी त्रास देते तेच कळत नाही मला तर, आणि या मूर्ख मुलीला खूप त्रास झालेला वाटतोय, एवढा त्रास होतोय की कळतच नाही की काय करावं ते समजतच नाही. ह्या मुलीला कसं समजावं आणि हे पण मग करून काही पण करून ह्या मुलीला समजवायचं आहे आणि मला शांत बसून चालणार नाही. आणि नंदिनी काव्याच्या बेडरूमजवळ आलेली असते आणि ती काव्याला हाक मारते, काव्या दार उघड. ती 3-4 वेळा हाक मारते पण काव्याचा आवाज काहीच रिस्पॉन्स येत नाही. तेव्हा लगेच नंदिनी घाबरते आणि नंदिनी पार्थजवळ बोलते, पार्थ काव्या काहीच बोलत नाही आहे. पार्थ म्हणतो, असं का बघतोय? पार्थ काहीतरी घोटाळा आहे, आपल्याला लवकर काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा पार्थ नक्कीच काहीतरी आहे आणि खूप भयानक आहे असं त्याला वाटतं आणि त्यासाठी आपल्याला लवकरात लवकर काहीतरी केलंच पाहिजे. तेव्हा पार्थ बोलतो, नंदिनी नंदिनी तुम्ही शांत व्हा, तुम्ही अजिबात घाबरू नका, काव्याला काही झालं नसणार. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, नाही पार्थ नाही नाही, मुळात काव्या जे काही वागते ते चुकीचं वागते, पण तिला मात्र ते कळतच नाही आहे की आता मला या संबंध बोलायचंच नाही आहे, पण ते कसं बोलायचं ते मला कळत नाही. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. तेव्हा नंदिनी बोलते, नाही आणि आपल्याला थांबून चालणार नाही, दरवाजा तोडा. आणि शेवटी दरवाजा तोडला आणि दरवाजा तोडल्यानंतर बघतो तर मात्र काव्या रक्तबंबाळ झालेली असते. सगळ्यांनाच पायाखालची जमीनच सरकते. सगळेच जण खूपच घाबरतात, कारण काव्याने स्वतःला हाताची नस कापून घेतलेली असते. काव्या खूपच मूर्खासारखी वागलेली असते. आणि त्याच वेळेला लगेच पार्थ मोठ्याने ओरडतो, काव्या. तेव्हा नंदिनी लगेच डॉक्टरांना फोन करते. तेव्हा डॉक्टर घरी आलेले असतात आणि थोड्या वेळात नंदिनी पार्थला बोलते, खरं तर पार्थ माझी चुकी आहे की मी जर का काव्याशी असं वागली नसती तर कदाचित ह्या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या. मीच चुकीचं वागले म्हणून हे तर सगळं घडलं आणि असं का वागले? पार्थ म्हणतो की मलाच कळत नाही. तेव्हा लगेच पार्थ बोलतो की नंदिनी प्लीज तुम्ही स्वतःला दोष देऊ नका, तुम्ही स्वतःला दोष का देताय? नंदिनी एक गोष्ट लक्षात ठेवा, काव्या जे काही वागले ते चुकीचं वागली आहे आणि काव्याला कसं वागायचं हे समजतच नाही. इकडे मात्र डॉक्टर नंदिनीला बोलतात की काही काळजी करायची गरज नाही, थोड्याच वेळात ती शुद्धीवरती येईल, तेव्हा त्यांच्याशी बोला आणि काय ते त्यांना नीट विचारून घ्या, कारण त्यात कोणत्या तरी टेन्शनमध्ये आहेत असं वाटतंय. तेव्हा नंदिनी हादरते आणि नंदिनी पार्थला बोलते, पार्थ माझी बहीण कोणत्या तरी काळजीत आहे, पण मी तिला हे विचारू शकले नाही, मी तिचा चेहरा ओळखू शकले नाही, मला तर काय करावं तेच कळत नाही, पण मला तिच्याशी बोलायचं आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता काव्य हा मूर्खपणा करेल का, की हेच स्वप्न आहे का, तेच तिचं जीवाचं प्रेम होतं? हे नंदिनीला सांगण्याचं कमेंट करा आणि लाईक करा.